नांदेडच्या हबगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात औषधांचा तुटवाडा औषध अभावी रुग्णांची लक्ष देण्याची नागरिकांची मागणी सध्या पावसामुळे संसर्गजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे अनेक नागरिक आजारी पडत आहेत रुग्णांमध्ये रुग्णाची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे सामान्य नागरिक उपचारासाठी तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल होत आहेत परंतु उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर औषध मिळत नसल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे अपुऱ्या औषधामुळे एखाद्या रुग्णांच्या जीवाला बरे वाईट झाल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल देखील आता नागरिकांमधून व्यक्त होता असून याकडे लोकप्रिनिधीने लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितले आहे माझं नाव श्रीकांत बालेराव मी इथं हॉस्पिटलमध्ये आलो होतो मला सर्दी खोकला झालेला आहे तर याच्या गोळ्या घेण्यास त्याने माझं त्रे, ट्री ट्रीटमेंट केलं आणि गोळ्या घेण्यास देण्या दिल्या दे होत्या मी तिथं घेण्यासाठी गेलो तर त्यांनी म्हणत आहे की गोळ्या आहेत आणि तुम्हाला जे कप सिरप आहे ते बाहेरून घ्यावं लागेल तर बाहेरून घेण्यासाठी घेता असेल तर इथं कशासाठी आलो असेल आपण आमच्यासारखे खूप सारी माणसं पण इथं येतात कशासाठी येतात ट्रीटमेंट होण्यासाठी येतात आपले लाडके आमदार विद्यमान बा बापूराव साहेब कदम कोळीकर यांनी यांच्याकडे लक्ष द्यावे या हॉस्पिटलकडे आणि यांच्या जे जे गैरसुविधा होत आहेत आपल्यासारख्या सामान्य नागरिकांना यांच्याकडे लक्ष द्यावे खूप हे आमची विनंती ते छाती दुकान ती माझी मी आलो इथं तर ते काय गोळ्या आणि ते कोणत्या काश्यावरही या ते निळ्या गोळ्या द्यायला तापिच्या येऊन जाऊन दुसऱ्या एक दोन गोळ्या देतात आणि काढून देतात ह्याच्या नाही जायवेटमध्ये जाऊन येतात प्रायव्हेटमध्ये जायला पैसे असते तर आम्ही इथं कशाला लावला असतो इथं नाही तर मग लगे भाजी पाहिजे साहेब लोक तर साहेब लोक ते हाताखाल चपराशी बी गेली माजून गेलेला आहे मोठ्या साहेबाला भेटू द्या म्हणजे त्याचे हात जोडा लागतात पाया पडावं लागतात तेव्हा ते मनात जाऊ देते आम्हाला भेटू दे ना पण भेटू भेटू पण दे ना मोठ्या साहेबाला कोणाला कोणत्या गोळ्या औषधी तर काही सुविधा नाही नुसत्या ते निळ्या गोळ्या दिल्या दुसऱ्या एखाद्या गेले जा घराघड काय होणार आहे त्या गोळ्या काही नाही इकडे जरा वाखाकडे ध्यान देवा गोरगरीबाची सुविधा चांगली व्हावी इथं त्याला प्लॅटम जायचं काही काम पडू नाही सगळी गोरगरीब जनता आहे तर त्याने इकडे जरा लक्ष देवावं इकडे साहेब लोकांकडे याच्याकडे व्यवस्थित सगळ्याची पाहणी व्हावं होता आणि काय इथं माझ्या तीन दिवसाअगोतर माझ्या वहिनीला इथं शि दवाखान्यामध्ये आणलं होतं की डिलेवरीसाठी तर यांनी काय केलं सकाळपासून नॉर्मल डिलिव्हरी आहे आणि नऊ महिन्याचा रिपोर्ट बी आहे आमच्याकडे तर नऊ महिन्याचा रिपोर्ट पूर्ण नॉर्मली डिलेवरीचा आहे आणि यांनी काय केलं सकाळपासून ॲडमिट केलं आणि संध्याकाळ टाईमला ज्या टाईमला पोटातलं पाणी आणि लेकरांना ज्या टाईमला जास्त हालचाल झाली याने कळा द्या म्हणतात कळा देती लेडीज सर्व सर इंजेक्शन बी दिले नाही कळाचे आणि इंजेक्शन द्या म्हणते तर प्रायव्हेटमधून घेऊन या म्हणून म्हणत आहेत आणि याने संध्याकाळ टाईमला संध्याकाळ नऊ वाजता डायरेक्ट नांदेडला रेफरन्स करतात आणि ज्या टाईमला लेकराची अवस्था अशी होती की बाबा एक तर लेकरून नाही तर माय दोन्हीपैकी एकच जण वाचत होतं तर त्या टाइमला याने सरळ सांगितलं की नांदेडला आम्ही यांना इथल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्यांचं शिझर झालं आणि नॉर्मल झाली डिलिव्हरी आणि या दोन वर्षा अगोदर माझ्याकडे ते बी रिपोर्ट आहे माझ्या बहिणीचा की बाबा त्यांना असं सांगितलं की बाबा सकाळपासून ॲडमिट केलं संध्याकाळ टाईमला डायरेक्ट प्रायव्हेटन सांगायचे आणि त्यांचं नॉर्मल शिजर झालं इथं हदगावमध्येच झालं निळे डॉक्टर सगळं आणि काय सांगितलं की बाबा शिजर करायला लागतं नांदेडला रेफरन्स करायला नांदेड यांनी सरळ इथं गव्हर्मेंटमध्ये आली की यानं पेशंटला म्हणजे पेशंट म्हणून बघत नाही इथं डायरेक्ट भिकारी आला का असं समजून ट्रीटमेंट करत आहे त्यांना आणि इथं कोणता सुविधा देत नाहीत काल मी माझ्या भाचीला आणलं होतं कुत्रं चावल्यावर तर त्यांना टीटीचं इंजेक्शन यांनी बाहेर सांगितलं जर टीटीचं इंजेक्शन नाही यांच्याकडे गचकरणाच्या क्रिमा नाही यांच्याकडे कोणत्याच प्रकारच्या सुविधा नाही नाहीत आणि यांनी सरळ सांगत आहेत की हे तर आपल्या तालुक्याचं तालुक्याच्यावरून जर हे हातगाव तालुक्याला जर अशी सुविधा जर होत असेल तर मग यांचं बाहेरच्याला काय नियोजन असेल यांचं म्हणजे यांची सरकार दवाखाना फक्त त्यांचं पेमेंट उचलण्यासाठी यांचा जो सुविधा नाहीता आणि कुठल्या प्रकारची काही हे नाही सुविधा अवेलेबल नाही सरकार दोघांना हातगाव ला